एक्चुअली हम लोग बहुत दिन से वेट करते कि हम लोग को लगा कि ये बारिश में शायद सबवे नहीं भरे, लेकिन वो हुआ फिर से. तो उस रेलवे के जो रिस्पॉन्सिबल लोग हैं, ADRM जो हैं, उन सबसे कॉल कांटेक्ट किया तो उन लोग ने पानी तो खाली करा रहे थे. फिर आज मैंने उनको लोकपाल में जो हमने केस किया था उसका कॉपी भेजा तो उन्होंने बोला कि आके हम सबवे को पहले ठीक करेंगे. और ये वाले के लिए मैंने लोकपाल को जो कंप्लेन अभी भेजा है उसमें मैंने लिख दिया कि सिडको और उसका जो चीफ इंजीनियर है लेडी, एक नंबर की कामचोर है.
अच्छा.
ये एक कितना दिन से ये बना हुआ है ब्रिज और इसको चालू नहीं किए. बोल रहे थे फर्स्ट वीक ऑफ जून में चालू करेंगे और आगे यू टर्न नहीं था. अभी जाके देखा तो डिवाइडर तोड़ रहे हैं, तो फिर यू टर्न क्यों नहीं बनाया पहले?
अगदी.
म्हणजे आज एवढे मोठे आहेत, एवढे मोठे कोण MLA आहेत, कोण आहे, सगळे ते कोणी बघायला कोणी आहेत नाही इकडे.
अगदी नुसते घरे बांधून दिलेले आहेत.
नुसते घरं बांधून दिले, सिडकोची काही व्यवस्था नाही, नाही महानगरपालिकेचा काही कुठेही सुविधा आहेच नाही. हे सर्व यांचे एवढे जेवढे लोकल आहेत बिचारे, ते कष्ट करतात, मेहनत करतात आणि कुठला कुठला मार्ग काढून देतात. पण ह्यो टेम्पररी असं करून कामायचं नाही ना. एवढे मोठ्या घरकुल बोलल्यावर एवढा मोठा फेज 1 फेज 2 बनलेला आहे, पण सोयी व्यवस्था कुठलीच नाही ना, पाण्याची आणि कुठली आहे.
आता एवढे समाजसेवक जुडलेले आहेत, प्रशासनाला काय आव्हान द्याल?
प्रशासन काय, प्रशासन झोपलेलाच आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात अचानक उपस्थिती लावलेल्या पावसाच्या हजेरीने अनेक नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्याच अनुषंगाने नवी मुंबईतील विविध ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे वाहतूक ठप्प झाली. सोबतच विविध प्रशासनांना अधिक मेहनत घ्यावी लागते. परंतु पावसाआधी नाल्याचं नियोजन नसल्यामुळे पाणी साठून वाहतूक कोंडी वाढत असल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर नवी मुंबईमधील तळोजा नोडमधील नागरिकांना पाण्याने भरलेला भुयारी मार्ग असेल किंवा रेल्वे फाटक असेल, यामुळे पनवेल मुंब्रा महामार्गातील देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसून येते. याला कंटाळून सर्व पक्षातील समाजसेवक, नगरसेवक, नेते मंडळी यांनी जागीच यावर तात्पुरता उपाय काढलाय. स्वरूपात खारघरला जोडणारा जाणारा नवीन उड्डाणपूल सुरू केलाय. यावेळी श्री नितीन मारुती भोईर, माजी सरपंच ग्रामपंचायत पेंदर, काँग्रेसचे अंकुश गायकवाड जिल्हाध्यक्ष उद्योग एवं वाणिज्य विभाग, सौ दीक्षा दिलीप जाधव अध्यक्ष शेतकरी कामगार पक्ष तळोजा फेस, भाजपा तळोजा शक्ती केंद्र प्रमुख निर्दोष केनी फेस 2, श्री योगेंद्र पाटील तळोजा विभाग प्रमुख मनसे, कासम मुलानी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस असंघटित कामगार विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शेतकरी कामगार पक्ष विभाग अध्यक्ष तळोजा सुनील गाडेकर यासोबत विविध समाजसेवक देखील या ठिकाणी उपस्थित होते. तळोजात राहणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडीचा नाहक त्रास होत होता, यावर मुक्तता द्यावी या उद्देशाने खारघरला जोडणारा पुलाचं तात्पुरत्या स्वरूपात सुरू करून नागरिकांच्या सोयीसाठी उपयोग व्हावा यासाठी केलेल्या प्रयत्नात वाहतूक पोलीस निरीक्षक दिलीप चव्हाण सर यांच्या देखील सहकार्याने या ठिकाणी या मागणीला यश मिळालंय. सोबतच नागरिकांचा प्रश्न देखील सुटलाय. पाहूया संदर्भात Maharashtra 36चा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी Sunil Katare, Raigad Times bulletin Maharashtra 36 digital मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर तळोजा नोडमध्ये आपण आज आहोत. खारघरला जोडणारा पूल तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. गेल्या अनेक महिन्या किंवा वर्षापासून या पुलाचं काम रखडलेलं आहे. नागरिकांच्या सुविधांसाठी पूल बनलेला होता, मात्र प्रशासन कुठेतरी या ठिकाणी आपल्या दिरंगाई करत होतं आणि आज पावसाच्या याने नागरिकांना त्रास होत असल्याने समाजसेवक एकत्र येऊन कुठेतरी हा पुलाला तात्पुरत्या स्वरूपात का होईना या नागरिकांच्या सेवेसाठी सुरुवात करण्यात आली आहे. आपण काही समाजसेवकांची भेट घेणार आहोत. नेमकी काय भावना होती आज या समाजात नागरिकांना होणाऱ्या त्रासाला स्वतःहून या ठिकाणी उपस्थित राहून या नागरिकांचा प्रश्न सोडवणं खरं तर खरंच समाजसेवकाचं काम आहे. सर, तुमच्याकडे येतो सर्वप्रथम, कसं पाहता आज या ठिकाणी खारघरला जोडणारा पूल सुरू होतोय, काय भावना, एक समाजसेवक म्हणून आपण इकडे उपस्थित आहात?
मी संतोष पाटील, माजी सरपंच तळोजा मजकूर. कालपासनं सबवे एवढा भरून राहिला का लोकांची म्हणजे आतोनात गैरसोय होते. तर आज इथे मी निर्दोष केनी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी, नितीन पाटील, नितीन भोईर, माजी सरपंच पेंदर, योगेश पाटील, मनसे अध्यक्ष करोले, तसेच राजू सिन्हा साहेब यांनी आम्ही इथे येऊन पहिला टेम्पररी 2 दिवसापुरता तरी सध्या हा रस्ता चालू करावा अशी आम्ही आग्रहाची मागणी केली, तर हा रस्ता सध्या चालू झाला आहे.
हा जोडणारा खारघरला जोडणारा पूल तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात येतोय. नागरिकांच्या प्रथम सुविधामध्ये खरं तर याचा भाग पडणार आहे. फेस 1ला गेलेला जो टनल आहे त्यामध्ये भरमसाठ पाणी साठल्यामुळे नागरिकांना तिथून जाता येत नाहीये. काय भावना आहे तुमची?
सध्या म्हणून टेम्पररी आम्ही 2 दिवसापुरता सध्या साहेबांना सांगितलं हा रस्ता चालू करावा.
नितीनदा, तुमच्याकडे येतो. एक समाजसेवक म्हणून तुम्ही कसं पाहता, आज या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, नागरिकांना तब्बल 3000 लोक इमारतींचं या ठिकाणी आश्वासन देऊन घरं उभारण्यात आली आणि मोठी रहदारी या ठिकाणी तयार होते, काय भावना आहे?
हे बघा, सिडको इथे आता सिडकोने एवढा मोठा गृहसंकुल बांधलेला आहे. त्या गृहसंकुल बांधण्यात सिडकोने तशा सुविधा तिथं दिलेल्या नाही आहेत. या ब्रिजबद्दल सांगाल तर आम्ही गोयल साहेबांकडे कंटिन्यू आम्ही फॉलोअप घेत आलो आहे का ब्रिज चालू करा, चालू करा. तर त्यांनी आम्हाला जूनच्या पहिल्या हप्त्यात किंवा 15 तारखेपर्यंत आम्ही हा ब्रिज चालू करतो असं समजलं. बरं, अवकाळी पावसामुळे हा जो सबवे फेज 1 सबवे आहे तो बंद असल्या कारणाने इथे भरपूर ट्रॅफिकची समस्या आता तुम्ही बघत असालच, भरपूर निर्माण झालेली आहे.
अगदी अगदी.
त्यामुळे आम्ही हा तात्पुरत्या स्वरूपात हा चालू केलेला आहे. आणि जय म्हात्रे जे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि ब्रिज चालू करून दिलेला आहे. त्यांचा पण धन्यवाद.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर तुमचा पाठपुरावा असल्यामुळे तुम्हाला एक प्रश्न विचारतो, हा खारघरला जोडणारा पूल खारघरला कधीपर्यंत तरी प्रशासनाने तुम्हाला काय माहिती दिली आहे का, कधीपर्यंत हा खारघरला जोडणार आहे?
2025च्या एंड किंवा 2026पर्यंत हा ब्रिज खारघरला जोडणार अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नक्कीच नागरिकांच्या सुविधांसाठी खऱ्या अर्थाने समाजसेवकांनी एकत्र येऊन या ठिकाणी पुलासाठी लढा दिला, आज तो यशस्वी होताना दिसतोय. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता, आपण देखील या समाजसेवकाच्या या कार्यामध्ये उपस्थित आहात, नागरिकांना मोठा पावसाच्या याने त्रास होत होता वाहतुकीला, काय सांगाल?
आज तात्पुरता जो तिढा आहे तो सुटलेला आहे आणि गेली बरीच वर्षापासून आपण बघत आहोत फेस 1 असो किंवा फेस 2 असो, माणसांचा नागरिकांचा त्रास होत आहे, त्यांना मानसिक आणि आर्थिक त्रासाला त्यांना सामोरे जावं लागत आहे. राजूभाई, आम्ही कित्येक वेळा पाठपुरावठा केला, संजय मुखर्जी साहेबांशी बोललो आम्ही की सर ब्रिज सुरू करा. आज सकाळपासून आम्ही इथे आहोत आणि आमचे सहकारी मित्रासोबत ते स्वतः इथे आले आणि आम्ही सर्वांनी मिळून हा एक त्यांना सांगून कॉन्ट्रॅक्टरांना विनंती रिक्वेस्ट करून सुरू केला. शेवटी बघा, एक काम आहे समाजकारणाचं, भले आम्ही विविध पक्षाचे आहोत पण आमचं सर्वांचं एकच आहे की आम्ही समाजकारण आहे शेवटी, बरोबर आहे.
नक्कीच
त्या दृष्टिकोनाने सगळे इथे आहोत आणि आम्हाला सुरू केलेलं आहे ब्रिज पब्लिकसाठी.
सर तुमच्याकडे येतो, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने नेहमीच चर्चेत असतात. सर तुमच्याकडे येतो, काय सांगाल, क्या कहना चाहेंगे? फेस 1 का जो टनल है उसमें पानी जाने की वजह से ये रास्ता सब लोग आजमा रहे हैं और इसके जो खारघर में जोड़ने वाला ब्रिज था उसकी आज का सेवा शुरू की गई है, क्या कहना चाहेंगे?
एक्चुअली हम लोग बहुत दिन से वेट करते कि हम लोग को लगा कि ये बारिश में शायद सबवे नहीं भरे, लेकिन वो हुआ फिर से. तो उस रेलवे के जो रिस्पॉन्सिबल लोग हैं, ADRM जो हैं, उन सबसे कॉल कांटेक्ट किया तो उन लोग ने पानी तो खाली करा रहे थे. फिर आज मैंने उनको लोकपाल में जो हमने केस किया था उसका कॉपी भेजा तो उन्होंने बोला कि आके हम सबवे को पहले ठीक करेंगे.
येस.
और ये वाले के लिए मैंने लोकपाल को जो कंप्लेन अभी भेजा है उसमें मैंने लिख दिया कि सिडको और उसका जो चीफ इंजीनियर है लेडी, एक नंबर की कामचोर है.
अच्छा,
ये एक कितना दिन से ये बना हुआ है ब्रिज और इसको चालू नहीं किए. बोल रहे थे फर्स्ट वीक ऑफ जून में चालू करेंगे और आगे यू टर्न नहीं था. अभी जाके देखा तो डिवाइडर तोड़ रहे हैं, तो फिर यू टर्न क्यों नहीं बनाया पहले?
अगदी.
इतना ट्रैफिक जाम होने के लिए वेट करते रहा.
येस येस.
इसीलिए मैंने आज उन लोगों का सबका कंप्लेन किया हूँ.
अच्छा,
जो एक मुलानी करके जो है सोशल वर्कर, उन्होंने कुछ कल वीडियो बनाया था, हाँ, तो उनका वही वीडियो मैंने फिर लोकपाल को भेज दिया कि देख लो ये कंडीशन है, ब्रिज चालू बना हुआ है और ये ब्रिज नहीं चालू कर रहा है सिडको वाला.
हाँ, कासम मुलानी वायरल. अच्छा, पानी के
तो अभी उन्होंने तोड़ा और उसको दिया है.
सर, लेकिन ये जो रास्ता आजमाया गया, आज समाज सेवक इकट्ठा होके ये रास्ते को तोड़ के लोगों के लिए सुरक्षित करके शुरू करना, ये रास्ता क्या सही में सही है, क्या लगता है आपको?
एक्चुअली उधर यू टर्न बनना चाहिए था पहले से ही, पर उन्होंने बनाया नहीं यू टर्न. तो अभी वो यू टर्न देने के लिए उन्होंने वो डिवाइडर को तोड़ के फिर वो यू टर्न दिया है, क्योंकि वो आगे जा रहा है रास्ता. टेक्निकली तो यू टर्न हो जाना चाहिए था, पर उन्होंने किया नहीं है.
सर काय सांगाल, पावसाने थैमान घातल्यानंतर नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तळोजा नोडमध्ये अनेक विविध प्रशासकीय विभाग या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु नागरिकांना वाहतुकीसारख्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. काय सांगाल, विशेष काय लक्ष देताल?
काल पहिल्याच पावसामध्ये हा तलोजा फेज 1 आणि खारघरला जोडणारा सबवे 2016 साली 50 करोड सिडको आणि रेल्वे प्रशासनाने बांधून तो तयार केलेला होता नागरिकांच्या सोयीसाठी, परंतु तो पहिल्याच पावसामध्ये ते फेल गेलेला आहे आणि त्या निमित्ताने त्यामुळे या तलोजा फेज 1 आणि तलोजा फेज 2च्या नागरिकांना कालचा जो मनस्ताप झालेला आहे तो कधी न विसरण्यासारखा आहे. त्यामुळे कालच्याच दिवशी आम्ही या विभागाच्या समाजसेविका जाधव मॅडम आणि अप्रोच बाय आमचे सहकारी सर्व टीम या ठिकाणी सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर कालच आम्ही फेसबुक लाईव्हला आणि सगळ्या मीडियामध्ये सोशल मीडियाद्वारे प्रशासनाला ही गंभीर इशारा दिलेला होता की आपण जर 24 तासामध्ये या सबवेचा पाण्याचा निपटारा केला नाही तर जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही हे कायदा हातात घेऊन आज हे नागरिकांच्या हितासाठी हा जो फ्लायओव्हर तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूला पर्यायी व्यवस्था असताना तो का ओपन केला जात नाही असा कडक इशारा दिल्यानंतर या तलोजा ट्रॅफिक विभागाचे आदरणीय चव्हाण साहेब, PI Chavan साहेब यांनी हा पुढाकार घेतला. खऱ्या अर्थाने आम्ही जरी प्रतिनिधी असलो तरी त्यांना त्याचं श्रेय आम्ही देतो, कारण त्यांनी साहेबांनी काल मला सांगितलेलं होतं हा धाडसी निर्णय घेतलेला आहे आणि पूर्णपणे श्रेय जरी दिला असेल, जरी आम्ही फेसबुक माध्यमातून, सोशल मीडिया माध्यमातून एक जनसेवक, समाजसेवक म्हणून आम्ही इशारा दिला होता, पण याच्या इशाराची दखल या प्रशासनाला घ्यावी लागली आणि आज हे नागरिक आपण पाहताय की या ठिकाणी आरामसे या ठिकाणी त्यांच्या इच्छुक स्थळी जातात. यापुढेही जर सबवेमध्ये पाणी भरलं तर मी रेल्वे प्रशासनाचे जे अजित सिंग आहेत यांनी जी टाळाटाळ केलेली आहे, 24 तास लावलेले आहेत, पाणी अजूनसुद्धा निपटारा झालेला नाही. जर यापुढील 24 तासामध्ये अजित सिंग यांनी त्या सबवेचा पाण्याचा निपटारा नाही केला तर त्या अजित सिंगांना न्यायिक मार्गाने त्या सबवेच्या पाण्यामध्ये आंघोळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सर, पाहायला गेलं तर तळोजा जो भुयारी मार्ग आहे त्याच्या ओपनिंगच्या वेळेस अनेक पक्षांनी आपले आपले श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून पाण्याची समस्या आहे, मात्र आता पुढे कोण येताना दिसत नाहीये, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पाचनंद नगर रहिवासी सामाजिक संस्था तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सबवेचं सुद्धा 80% काम या ठिकाणी आम्ही केलेलं होतं, परंतु हरकत नाही, ज्या त्या त्या वेळेला या विभागाचे आमदार म्हणून त्यांनी जरी श्रेय घेतलेलं असेल तरी आम्हाला त्याच्याबद्दल कोणतंही ऑब्जेक्शन नाही, परंतु नागरिकांच्या हिताकरता आज 24 तास झालेले आहेत, ना आमदार इथे आले ना या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक, म्हणजे ते आता पूर्व नगरसेवक आहेत, आता ते नगरसेवक नाही आहेत. आणि या पुढील काळामध्ये येथील नागरिक या अशा अधिकाऱ्यांना, अशा नगरसेवकांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने या विभागामध्ये या अनेक समाजसेविका या ठिकाणी जाधव मॅडम आलेले आहेत, मी स्वतः या ठिकाणी काम करतोय, अप्रोचभाई काम करतात. या पुढील काळामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनताच यांना दाखवून देईल की खरे समाजसेवक कोण आहेत, खऱ्या समाजसेविका कोण आहेत, आणि याचं उदाहरण या येणाऱ्या निवडणुकीच्या रिझल्टमध्ये जनता मतपेटीतून दाखवून देईल. धन्यवाद.
नक्कीच ताई, तुमच्याकडे येतो, तुम्ही देखील समाजसेविका आहात, या ठिकाणी तुमची महत्त्वपूर्ण उपस्थिती आहे. काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून हा पुलाचं काम रखडलं होतं, अजूनही तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्याची या ठिकाणी वेळ आली, समाजसेवकांना या ठिकाणी एकत्र यावं लागतं, काय भावना आहे?
मी दीक्षा दिलीप जाधव, शेतकरी कामगार पक्ष तळोजा फेज 2 अध्यक्ष.
गेल्या खूप दिवसांपासून मी लेखी स्वरूपात सिडको प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. त्या कालही आम्ही दिवसभर पूर्ण पाऊस चालू असूनही आम्ही ब्रिजचंही बघत होतो की नेमकं लोकांना ये जा करण्यासाठी कुठनं मार्ग निघेल. व फेज 1चा तर रस्ता आज 24 तास होऊनही आतापर्यंतही तो चालू करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे अजूनही आजचा हा दळणवळणासाठी आजही आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्रास गेलेला आहे. हे कळत नाही आहे की अजूनही प्रशासनाला इथल्या लोकांचं नेमकं काय नेमकं बघून घ्यायचं आहे. पहिले पाण्याचा प्रॉब्लेम होता की लोकांना पाणी प्यायला नव्हतं. आता पावसाळा सुरू झाला आहे, पाणी एवढं भरत आहे की लोकांना आता ये जायसाठी प्रॉब्लेम होत आहे.
अगदी
सगळा त्रास हा तळोजामध्येच का सर्वांनी सहन करावा? तर सध्या तरी आता आज हा मार्ग चालू केला आहे, उड्डाण पुलावरून ये जा करण्यासाठी सुरुवात केली आहे. तरी प्रशासनाला हीच विनंती आहे, आता तात्पुरती तर केली आहे, यापुढेही लवकर चालू करावा, त्यासाठी त्यांचे आभार मानते.
मॅडम, या ठिकाणी एक विचारावंसं वाटतं, तळोजा नोड हा वेगवेगळ्या 4 भागांनी विघडलेला आहे. 4 प्रमुख मार्ग आहेत तळोजामधून, नोडमधून आतमध्ये येणारा किंवा बाहेर जाण्यासाठी. मग तो घोटगावचा मार्ग असेल, फेस 1चा असेल आणि फेस 2चा असेल आणि उर्वरित पेंदरची कमान असेल. चारी बाजूंची अवस्था इतकी बिकट आहे. मग या ठिकाणी राजकीय नेते आणि प्रशासकीय विभाग या ठिकाणी का दखल घेत नाही? नाल्यांची सफाई अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे, सगळीकडे घाण पसरलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीचं नुकसान झालेलं आहे, इथेही कोणता सर्वे गेलेला नाही. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आज मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान द्याल?
केलेलंच नाही महानगरपालिकेने. हे जर स्वच्छता केली असती तर आज रस्त्यावर पाणी राहिलं नसता.
अगदी.
आणि फेज 1चा तर प्रश्न की तो तिथला 2 मोटर खराब झालेले आहेत, तरीही रात्रभरापासनं जो पाणी साचलेला आहे अजूनही तर पाणी क्लिअर केलेलं नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरही जे अजित सिंग आहे त्यांनी त्यावर काय तोडगा काढायचा ते केला पाहिजे. म्हणजे तोही मार्ग चालू केला पाहिजे आणि हाही म्हणजे दळणवळणाला लोकांनाही ये जा करण्यासाठी त्रास जाणार नाही. कारण कालही बघितलं आहे आपण 4-4 तास लोकांना लाईनमध्ये उभं राहून म्हणजे घरी यायसाठी किंवा ऑफिसला जायसाठी पण 4-4 तास लागले आहे. हा सगळा त्रास इथल्या लोकांना भोगावा लागत आहे. तर लवकरात लवकर मी सिडको प्रशासनाला विनंती करते की लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या, जेणेकरून इथल्या रहिवाशांना हा त्रास भोगावा लागणार नाही. धन्यवाद.
तात्पुरतं जो रात्री जो काम केलं आहे कासिम मुलानी साहेबांतून आणि अफरोजभाईंनी, ते बरंच केलेलं आहे. पण तात्पुरतं जो काम चालू आहे ब्रिजचा, यो तात्पुरता झाला तो पूर्णपर्यंत झाला पाहिजे. इथे हे पावसाळ्यात एवढा त्रास आहे, आपण बघतो 4 महिने अजून सुरुवातच झाली पाण्याची. तिथे फेस 1मध्ये बघा सगळे पूर्ण जाम आहे कालपासून. तिथे पब्लिकला किती त्रास आहे, छोटे छोटे मुलं आहेत, शाळेत जायला पुराणा त्रास आहे आणि जर सर्वांना त्रास होते.
बरोबर. एखादी ॲम्ब्युलन्स अडकली तर?
यात इथे या लोकांना लक्ष द्यायला पाहिजे ना. तर आज एवढे मोठे आहेत, एवढे मोठे कोण MLA आहेत, कोण आहे, सगळे ते कोणी बघायला कोणी आहेत ना इकडे.
अगदी.
नुसते घरं बांधून दिलेले आहेत.
नुसते घरं बांधून दिले आहे, सिडकोची काही व्यवस्था नाही, नाही महानगरपालिकेचा काही कुठेही सुविधा आहेच नाही. हे सर्व यांचे एवढे जेवढे लोकल आहेत बिचारे, ते कष्ट करतात, मेहनत करतात आणि कुठला कुठला मार्ग काढून देतात. पण ह्यो टेम्पररी असं करून कामायचं नाही ना. एवढे मोठे आज घरकुल बोलल्यावर एवढा मोठा फेज 1 फेज 2 बनलेला आहे, पण सोयी व्यवस्था कुठलीच नाही ना, पाण्याची आणि कुठली आहे.
सर, तुमच्यासोबत आता एवढे समाजसेवक जुडलेले आहेत, प्रशासनाला काय आव्हान द्याल?
प्रशासन काय, प्रशासन झोपलेलंच आहे. त्यांची फोना बंद आहेत, ते कुठे भेटत नाही, भेट देत नाही, गाठ देत नाही. ते आमचे कासमभाई, अफरोजभाई अख्खा दिवस सारखे सारखे त्यांचा फॉलोअप करतात, म्हणजे कोणी भेटत नाही तर फोनसुद्धा उचलत नाही. ते काय फॉलोअप ते करून ते फायदा त्यांचा.
अगदी नक्कीच पाहायला गेलं तर विविध आपल्या पक्षाचे आणि विविध समाजसेवक या ठिकाणी उपस्थित होते. खारघरला जोडणाऱ्या पुलाची आपण व्यथा ऐकली. नवी मुंबई तळोजा नोडमध्ये राहत असाल तर फेस 1मधून पाण्याच्या या रहदारीमध्ये जर वाहतूक कोंडी होत असेल तर हा तळोजावरून खारघरला जोडणाऱ्या पुलासाठी या समाजसेवकांनी दिलेल्या लढ्याला तुम्ही देखील सहभागी होऊ शकता. या नेमका पुलाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. वित्तबातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 Raigad time digital मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश शिंदे सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.